viktuchi Nagriच्या या रविवार स्पेशल ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. याच्या आधी viktuchi Nagri caterers असा एक बॅनर मी विक्तुची नगरीच्या इंस्टाग्राम पेजवर टाकला होता. त्याच्या माध्यमातून मला आज तीस लोकांचा स्वयंपाकाचा ऑर्डर मिळाला. तो स्वयंपाकाचा ऑर्डर मी अशा पद्धतीनं पार पाडला. तसा हा कार्यक्रम नामकरण विधीचा होता. त्याच्या कारणाने नामकरण विधी ही पाळणं म्हणून मी माझ्या पद्धतीने पार पाडली.
बाळासाठी भेट संजयाच्या ऐकुनी गायना पाळण्यात कोहिनूर हिरा तो डांगरे कुळी जन्मासी ना घ्याया उच्च शिक्षणा भीम बाळाचा हलवूया पाळणा भीम बाळाचा हलवूया पाळणा. आज या बाळाचे लक्ष नाव ठेवले श्रीकांतनी सोनूला दिव्या रत्ना लाभले चहूबाजून बघावया आले या बाळाला लय आनंद झाला. कवी संजया साऱ्यांनी आशीर्वाद दिला, आशीर्वाद दिला, आशीर्वाद दिला. श्री श्रीकांत डहाट आणि सौ सोनू डहाट यांच्या नूतन बालकाचं नाव लक्ष ठेवण्यात आलं आहे. आणि याचबरोबर हा नामकरण विधीचा कार्यक्रम इथे संपला आहे.
तुम्हा सर्वांच्या माहितीसाठी सांगतो की viktuchi Nagri catering services आणि बिछायत केंद्र सुविधा तुमच्यासाठी उपलब्ध आहे. आमच्याकडे सर्व प्रकारची बिछायत केंद्राचे सामान आणि स्वयंपाक उपलब्ध आहे आणि त्याचबरोबर एक प्रशस्त हॉल उपलब्ध आहे, जिथे तुम्ही तुमची तीस लोकांची म्हणा किंवा पन्नास लोकांची म्हणा किंवा शंभर लोकांची व्यवस्था चांगल्या पद्धतीने पार पाडू शकता. आणि याचबरोबर आमच्याकडे टाकळघाटमध्ये होत असलेल्या नामकरण विधीचा कार्यक्रम, जे तुमच्या लहान मुलं आणि मुला मुलींचे नाव ठेवण्याचे कार्यक्रम क्रम पारंपरिक पद्धतीने आम्ही चांगल्या पद्धतीने करून देऊ. अ, त्यासाठी तुम्ही मला डी एम करू शकता. धन्यवाद.